जय जय राम. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आज आपण बाबा भोले भंडारी यांच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी जे महाकालेश्वर 3 नंबरचे ज्योतिर्लिंग आहे, त्या ज्योतिर्लिंगाबाबतीत माहिती घेऊन प्रकाश टाकणार असून महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे मध्य प्रदेशातील उज्जैन नगर या ठिकाणी शिप्रा नदीच्या काठावर उज्जैन स्थित स्थापित असून येथे भगवान शंकर स्वयंभू स्वतः अवतीर्ण होऊन त्यांनी येथे दर्शन दिल्यामुळे या ठिकाणी स्थापित असून सदर ठिकाण हे आपल्या ज्या सप्तपुरी आहेत, अयोध्या, मथुरा, माया, काशी, काशी अवंतिका, पुरी, द्वारावती, सप्तेत मोक्षदायिका यांच्यापैकी एक ठिकाण असून या ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत महाभारत, शिवपुराण आणि स्कंदपुराणामध्ये महाकाल ज्योतिर्लिंगाबाबत पूर्ण सविस्तर वर्णन केलेले आहे.
या बाबतीत आपणास कथारूपी प्रसंगामध्ये माहिती सांगावयाची म्हणजे, प्राचीन काळी पूर्वी उज्जैनी नामक नगरीमध्ये राजा चंद्रसेन राज्य करीत होता आणि तो राजा नेहमी भगवान श्री शिवशंकर यांचा भक्त असल्यामुळे यथोचित एकदम आनंदाने रोज भगवान शंकर यांची मनोभावे सर्व प्रकारे पूजा करत होता. कुठलेही काहीही संकट जरी आले तरी त्या संकटाची पर्वा न करता बाबा भोले भंडारी यांची नित्य नियमाने पूजा करत असे. तोच राजा चंद्रसेन आपल्या रोजच्या नियमाप्रमाणे बाबा भोले भंडारी यांच्या मंदिरामध्ये पूजा करत असताना त्याच नगरीतील एक महिला आपल्या 5 वर्षाच्या मुलाला सोबत घेऊन मंदिरामध्ये दर्शनासाठी गेली असताना त्या महिलेसोबत असलेला जो बालक हा जो राजा चंद्रसेन बाबा भोले भंडारी यांच्या शिवलिंगाची पूजा करत असताना त्या बालकाने बाबा भोले भंडारी यांची यथोचित पूजा पाहिल्यानंतर त्या बालकाच्या मनामध्ये, वय पाहत्या बालकाचं 5 वर्षे आणि सद्बुद्धी देणारा तो परमेश्वर भगवान शंकर, त्या बालकाच्या मनामध्ये शिवलिंगाबाबत, बाबा भोले भंडारी यांच्याबाबत एकदम प्रेम निर्माण होऊन आपण पण याचप्रमाणे बाबा भोले भंडारी, भगवान शंकर यांची पूजा करावयास पाहिजे असे मनामध्ये ठरवून राजाची पूजा संपल्यानंतर ती महिला आपल्या 5 वर्षाच्या बालकाला घेऊन आपल्या घराकडे निघाली.
त्या महिलेचे त्या बालकाकडे लक्ष नव्हते. तिने मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर ती आपल्या रोजच्या कामाकडे लक्ष देऊन घराकडे निघत असताना त्या बालकाने रस्त्याने चालत असताना एक दगडाचा तुकडा हातामध्ये घेऊन आपल्या घरी आला आणि आई घरामध्ये कामामध्ये रममाण झाल्यानंतर त्या बालकाने जशी राजाने शिव मंदिरामध्ये शिवालयामध्ये पूजा केली तसाच तो दगड मांडून त्यावर पाण्याने जलाभिषेक करून त्याच्याकडे चंदन, पुष्प किंवा पूजेची इतर साधने काहीही नव्हती. त्यामुळे त्यांच्या बाजूस असलेले गरिबी परिस्थिती असल्यामुळे गवताचे तण त्याने स्थापन केलेल्या शिवलिंगावर वाहून शिवलिंगाची मृतिका तृणपुष्प वाहून पूजा करून बाबा भोले भंडारी यांचे शिवलिंग आपल्या ध्यानामध्ये घेऊन ध्यानमग्न होऊन बाबा भोले भंडारी यांचे ध्यानधारणा करत असताना त्या 5 वर्षाच्या मुलाची आई घरातले काम उरकून स्वयंपाक करून त्या बालकांना, अरे बाळा जेवणासाठी चल असे म्हणून त्या बालकांना, तिच्या मुलाला बोलावत होती. परंतु तो मुलगा बाबा भोले भंडारी यांच्या ध्यानामध्ये एकदम ध्यानमग्न असल्यामुळे त्यास आपली आई आपल्याला जेवणासाठी बोलावत आहे हे पण तो विसरून गेला होता. काय ती भक्ती आणि काय ती श्रद्धा. वय त्या बालकाचं 5 वर्षे, परंतु बाबा भोले भंडारी यांच्या भक्तीमध्ये एवढा तो लीन झाला होता त्यास त्याच्या आईचा आवाज सुद्धा ऐकू येत नव्हता.
त्या बालकाच्या आईने, अरे बाळा, तू जेवायला चल, तू हे काय करतो आहेस, असे म्हणून बालकाने जी त्याच्या समोर पूजेची मांडणी करून यथोचित भोले भंडारी यांची पूजा केली होती, ती पूजा त्याच्या आईने झिडकारून देऊन त्याच्या हाताला झटका देऊन ती परत आपल्या घरी म्हणजेच बाजूलाच असलेल्या ठिकाणी निघून जाऊन जेवण करून झोपी गेली. परंतु तिचा जो बालक, या बालकांना त्याने जे मांडलेली बाबा भोले भंडारी यांची पूजा त्याच्या आईने अस्ताव्यस्त केलेली आवडली नसल्यामुळे त्याच्या मनावर एकदम मोठा आघात होऊन तो बालक बाबा भोले भंडारी यांची एकदम ओक्साबोक्शी रडून मोठ्या मोठ्याने प्रार्थना करत होता. हे भोले भंडारी, माझ्या आईने जे तुझी पूजा भंग केलेली आहे त्यामुळे तू तिला माफ कर. असे म्हणून हे भोलेनाथ, हे शिवशंकर, हे जटाधारी, हे सोमनाथ, हे मल्लिकार्जुन, हे भूतनाथ, तू माझ्या आईला माफ करून मला दर्शन दे. बाबा भोले भंडारी कसा आहे, एकदम भोळा देव. त्या मुलाची वल्गना करुणावाणी बाबा भोले भंडारी यांना सहन झालेली नाही. इतक्या श्रद्धेने आणि शुद्ध अंतकरणाने 5 वर्षाचा बालक बाबा भोले भंडारी यांची पूजा करतो आणि ती पूजा त्याच्या आईकडून भंग झाल्यानंतर तो भगवान शंकर यांच्या शिवलिंगासमोर बसून मोठ्या मोठ्याने आक्रोश करून रडतो. हे भगवान शंकर यांना सहन झाले नसल्यामुळे त्यांनी स्वतः तेथे दर्शन देऊन त्या बालकाला एकदम प्रसन्न केले आणि ज्या ठिकाणी बालक अत्यंत श्रद्धेने पूजापाठ करत होता त्या ठिकाणी एकदम भव्य आणि अतिविशाल स्वर्ण मंदिर, हिरे मणी मुकुट अशा अनेक रत्नांनी जडलेले भगवान शंकर यांच्या कृपेने तयार झाल्यानंतर त्या मंदिरामध्ये एक बहुत मोठ्या प्रमाणात प्रकाशमय एकदम तेजस्वी ज्योतिर्लिंग स्वयंभू निर्माण झाले. ते त्या मुलाने पाहून एकदम तो मुलगा आनंदाने नाचू लागला आणि त्याने बाबा भोले भंडारी यांचे दर्शन घेऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांची स्तुती करत असताना हा सर्व प्रकार त्याची आई आणि उज्जैनी नामक नगरीचा राजा चंद्रसेन यांच्या कानावर गेल्यानंतर त्यांनी त्या मंदिरामध्ये जाऊन त्या मुलाला आपल्या हृदयाशी धरून भगवान शंकर यांचे जे स्वयंभू ज्योतिर्लिंग होते त्या ज्योतिर्लिंगाचे राजाने दर्शन घेतले आणि भगवान शंकर अंतर्धान पावल्यानंतर त्या ठिकाणी बजरंग बली. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूता तुलित बलधामा, अंजनी सूत पवन सुतनामा. असे ते महाप्रतापी बजरंगबली मारुतीराय हनुमंत त्या बालकाची भक्ती पाहून त्यास प्रसन्न होऊन त्यांनी त्या बालकाला दर्शन दिले आणि त्या बालकाच्या मस्तकावर हात ठेवून, हे बालक, तुझ्या पुढील 8व्या पिढीमध्ये द्वापार युगामध्ये स्वतः भगवान महाविष्णू नारायण हे कृष्णावतार घेऊन जन्म घेतील असा त्या बालकाला आशीर्वाद देऊन महारुद्र महाबली अंजनी सुत उर्मिला जीवन प्राण रक्षण संकटमोचन श्रीराम भक्त पंचमुखी हनुमान की जय हे त्या बालकाला आशीर्वाद देऊन हनुमंतराय गुप्त झालेले आहेत. त्या ठिकाणी स्वयंभू बाबा भोले भंडारी उज्जैनी नगरीमध्ये प्रकट झाल्यामुळे राजा चंद्रसेन आणि श्रीकर नामक गोप बालक यांनी बाबा भोले भंडारी यांची आराधना करून शिवलोकाला निघून गेलेले आहेत. तेव्हापासून
ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ
उज्जैनी नाम ज्योतिर्लिंग हे
ਇੱਕੋ ਇੱਕ ਪਾਇ ਉਹਦਾ ਮੈਨੂੰ ਨਾ ਹਰ ਜਨਮ ਤੂੰ ਇਸ ਗੱਲ ਤੋਂ ਨਾ ਪਰਦਾ ਨੀ ਮੈਨੂੰ ਕਿਤੇ ਨਾ ਮੈਨੂੰ।
एकदम प्रसिद्ध झालेले आहे.